नमस्कार, आज आपण इकडे बारा राशींचे साप्ताहिक राशी भविष्य बघणार आहोत. मेष रास, भरीव कामगिरी कराल. नवीन आठवड्याच्या सुरुवातीला मेष राशीच्या लोकांच्या तब्येतीत जरा बिघाड झालेला दिसेल. व्यावसायिक दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी फार चांगला असणार आहे. तुम्हाला अनेक शुभसंकेत मिळतील. तसेच या आठवड्यात कोणताही निर्णय घेताना घरातील सदस्यांचं मत विचारात घेऊन करा. विवाहाचे नवीन प्रस्ताव येतील. तसेच नोकरीची स्थिती चांगली असेल, त्यामुळे चिंता करण्याची गरज नाही. वृषभ रास, तब्येतीची काळजी घ्यावी. वृषभ राशीच्या लोकांसाठी नवीन आठवडा चांगला असणार आहे. व्यावसायिक दृष्टिकोनातून तुमचा व्यवसाय अगदी सुरळीत सुरू राहील. आठवड्याच्या सुरुवातीला कुटुंबात वाद निर्माण होतील, पण हे वाद फार मोठे नसतील. आठवड्याच्या शेवटी मात्र तुमची तब्येत बिघडू शकते. अशा वेळी वेळीच डॉक्टरांशी संपर्क साधा आणि वेळेवरती औषध पाणी घ्या. मिथुन रास, भावनांवर आवर घाला. मिथुन राशीच्या लोकांसाठी नवीन आठवडा सामान्य असणार आहे. या आठवड्यात तुमचं आरोग्य अगदी ठणठणीत राहील. तुमच्या व्यवसायाच्या दृष्टीने हा काळ फार चांगला सुरू आहे. तसेच तुमच्या रोजगारात चांगली वाढ झालेली पाहायला मिळेल. आठवड्याच्या शेवटी कोणताच निर्णय भावनेच्या भरात घेऊ नका, अन्यथा तुमचंच नुकसान होऊ शकतं. कर्क रास, आरोग्य सुधारेल. कर्क राशीच्या लोकांसाठी नवीन आठवडा सकारात्मक असणार आहे. व्यापाराच्या दृष्टीने हा काळ मध्यम फलदायी ठरेल. आठवड्याच्या शेवटी तुम्हाला धनलाभ होण्याची शक्यता आहे. तसेच या आठवड्यात तुम्ही तुमच्या वाणीवरती नियंत्रण ठेवण्याची शक्यता आहे. तुमच्या आरोग्यात हळूहळू सुधारणा पाहायला मिळेल. तसेच या आठवड्यासाठी लाल रंग तुमच्यासाठी फार शुभ असणार आहे. सिंह रास, समाजात मान सन्मान वाढेल. सिंह राशीच्या लोकांसाठी हा आठवडा चांगला असणार आहे. विद्यार्थ्यांसाठी देखील हा काळ फार महत्त्वाचा आहे. तुमच्या कलागुणांना चांगला वाव मिळेल. तसेच समाजात तुम्हाला मान सन्मान मिळेल. या आठवड्याच्या तुम्ही कुटुंब कुटुंबियांबरोबर बाहेर फिरायला जाऊ शकता. या आठवड्यात कोणाशी विनाकारण वाद घालू नका. तसेच तुम्ही तुमच्या कामावरती लक्ष केंद्रित करा. तुमच्या मेहनतीचं फळ तुम्हाला मिळणार आहे. कन्या रास, मेहनतीचे फळ मिळेल. कन्या राशीच्या लोकांसाठी नवीन आठवडा शुभकारक असणार आहे. या आठवड्याच्या सुरुवातीला तुमच्या खर्चात वाढ होईल.
मात्र नशिबाची तुम्हाला चांगली साथ मिळेल. तुम्ही केलेल्या मेहनतीचं फळ तुम्हाला मिळणार आहे. तसेच या आठवड्याच्या शेवटी तुम्हाला तुमच्या व्यवसायातून नवीन काहीतरी शिकायला मिळेल. आरोग्याच्या बाबतीत बोलायचं झाल्यास तुमचे आरोग्य एकदम ठणठणीत असेल. तूळ रास, व्यस्त राहाल. या आठवड्याची सुरुवात थोडी व्यस्त असेल. उत्तम यश मिळेल. नोकरदारांना ऑफिसमध्ये महत्त्वाची जबाबदारी मिळेल, जी पूर्ण करण्यासाठी मेहनत करावी लागेल. आरोग्याची काळजी घ्या. विरोधकांकडून तुम्हाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न होईल. सावध राहा. तुमच्या बुद्धिमत्तेनं आणि विवेकबुद्धीनं सर्व आव्हानांवरती मात कराल. तुमचं काम अधिक चांगल्या प्रकारे पार पडेल. ऑफिसमध्ये तुमचा सन्मान वाढेल. मार्केटमध्ये तुमची प्रतिष्ठा टिकवून ठेवण्यासाठी व्यावसायिकांना त्यांच्या प्रतिस्पर्ध्याची स्पर्धा करावी लागेल. वृश्चिक रास, संपत्तीत वाढ होईल. या आठवड्याची सुरुवात खूप शुभ राहील. तुमची अपूर्ण कामे पूर्ण होतील. जुना वाद किंवा कोर्टाशी संबंधित प्रकरण चर्चेतून सोडवणं फायदे फायदेशीर ठरेल. कोणत्याही विशिष्ट क्षेत्रात प्रयत्न केल्यास यश मिळेल. इतर व्यक्ती तुमच्या मतांशी सहमत असतील. नोकरदारांचे उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होतील. संपत्ती वाढेल. ऑफिसमध्ये काम करताना यश मिळेल. व्यवसायात आर्थिक लाभ होईल. उत्साह वाढेल. अतिरिक्त उत्पन्नासाठी फ्रीलान्स कामही मिळू शकेल. तुमच्या करिअर आणि व्यवसायात प्रगती होईल. धनुरास, नशिबाची साथ मिळेल. आठवड्याच्या सुरुवातीचा काळ भाग्याचा ठरेल. नशिबाची साथ राहील, पण यश मिळवण्यासाठी आळस आणि गर्व सोडा. वेळ कोणासाठीही थांबत नाही हे लक्षात ठेवा. एक पाऊल मागे घेतल्यास दोन पावले पुढे जाता येत असेल तर असं करण्यास प्राधान्य द्या. ऑफिसमध्ये एखादी छोटी मोठी जबाबदारी मिळाली तर ती चांगल्या पद्धतीने पार पाडाल. छोटी मोठी जबाबदारी मिळाली तर ती चांगल्या पद्धतीने पार पाडाल. विरोधकांपासून सावध राहा. कोणतेही काम दुसऱ्याच्या भरवशावरती सोडण्याची चूक करू नका, अन्यथा केलेले कामही बिघडेल. आठवड्याच्या मध्यात मुलांमुळे तुमचा सन्मान वाढेल. मकर रास, मानसिक त्रास होईल. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्ही तुमच्या आरोग्याबाबत काळजी घेणे आवश्यक आहे, अन्यथा आरोग्याची समस्या उद्भवल्यास तुमची कामेही वेळेवर पूर्ण होणार नाहीत. एखादा जुना आजार पुन्हा उद्भवल्यामुळे शारीरिक आणि मानसिक त्रास होऊ शकतो. आरोग्यासोबतच नातेसंबंधांवरतीही लक्ष द्यावं लागेल. ऑफिसच्या कामातील व्यस्तता तुम्हाला तुमच्या शुभचिंतक आणि कुटुंबापासून दूर नेईल. अशा परिस्थितीत तुम्हाला तुमच्या दैनंदिन दिनचर्येची आणि आहाराची विशेष काळजी घ्यावी लागेल. नात्यात गोडवा राहावा यासाठी जोडीदाराला वेळ द्या. व्यवसायात चढ उतारांना सामोरे जाऊ लागू शकते. कुंभरास, प्रवास सुखकर होईल.
या आठवड्याच्या सुरुवातीला तुमच्या समस्या कमी होतील. मित्रांच्या मदतीने अपूर्ण कामे पूर्ण करता येतील. करिअर आणि व्यवसायाला नवीन दिशा देण्यासाठी नवीन प्लॅन करण्यास योग्य वेळ आहे. नातेवाईकांचं सहकार्य मिळेल. आठवड्याच्या मध्यात तुम्हाला अचानक लांब पल्ल्याचा प्रवास करावा लागेल. प्रवास सुखकर होईल. नवीन नातेसंबंध निर्माण होतील. घराच्या दुरुस्तीसाठी पैसे खर्च होतील. उत्पन्नाचे नवीन स्रोत तयार होतील. पैशाची आवक वाढेल. ऑफिसमध्ये अचानक कामांचे मोठे ओझे तुमच्या खांद्यावरती पडू शकते. मीन रास, कुटुंबात आदर वाढेल. आठवड्याची सुरुवात खूप शुभ होईल. तुमची क्षमता अधिक चांगल्या पद्धतीने वापर कराल. तुमच्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक संधीचा फायदा घेण्यास यशस्वी व्हाल. करिअर आणि व्यवसायाशी संबंधित चांगली माहिती मिळेल. केवळ ऑफिसमध्येच नाही तर तुमच्या कुटुंबातही तुमचा आदर वाढेल. व्यावसायिकांसाठी चांगला काळ आहे. नफा होईल. जोडीदारासोबत आनंदा आनंदाने वेळ घालवण्याच्या भरपूर संधी मिळतील. आठवड्याच्या मध्यात धार्मिक किंवा शुभ कार्यक्रमात सहभागी व्हाल. अविवाहित व्यक्तींचा विवाह जुळण्याचे योग आहेत.